निश्चयाचा महामेरू, बहुत जनाशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. गाडीत बसल्यानंतर आमची घोषणाबाजी चालू झाली.
महाराज की
शिवराज्याभिषेक सोहळा 2025 रायगडसाठी आम्ही रवाना.
पौन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है, द्विजराज है, द्विजराज है.
गडावर पोचल्यानंतर महाराजांचे दर्शन घेऊन आम्ही तृप्त झालो. महाराजांचं दर्शन घेतलं आणि आम्ही चाललो होळीच्या माळाकडे. इथे राज्याभिषेक सोहळ्याच्या आदल्या दिवशी मर्दानी खेळाचे आखाडे आपले प्रात्यक्षिक दाखवत होते. 2 दिवस रायगडवर मुसळधार पाऊस होता आणि राज्याभिषेक सोहळ्या दिवशी शिवप्रेमींचा पाऊस आपल्याला बघायला मिळाला. त्यानंतर राज्याभिषेक सोहळ्यास सुरुवात होते. प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शासुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. याचा अर्थ असा आहे की प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी विश्वाने वंदलेली शहापुत्र शिवाची ही मुद्रा लोककल्याणासाठी शोभत आहे.
सागरदा कुठे सागरदा?
खंडोबाचा खंडा एकच परी, शिवबाचं मावळा आम्ही साठ भारी.
खंडोबाचा खंडा एकच परी, शिवबाचं मावळा आम्ही साठ भारी. मल्हारी मल्हारी मल्हारी, शिवबा आमचा मल्हारी. मल्हारी मल्हारी मल्हारी, शिवबा आमचा मल्हारी.
तलवार ही आमच्या फिरतीची, शपथ हाय तुला मायभूमीची. मरणाशी सरत लावून शान,
डोंगर दर्यामंदी,
तुफान बेभान नाच करू.
रणाच्या भयान तालामंदी.
भवानी.